नमस्कार. होळीला पुरणाची पोळी मस्त आहे ना? 3 वाट्या हरभऱ्याची डाळ धुवून घेतलेली आहे. ही अर्धा तास ठेवणार आहोत आणि मग शिजायला लावणार आहोत. डाळीच्या दुप्पट म्हणजे 6 वाट्या पाणी घालायचे. थोडंसं तेल, थोडीशी हळद, 3 वाट्या गूळ, अर्धी वाटी साखर, वेलदोड्याची पूड, जायफळ पूड, केशराच्या 3-4 काड्या, सगळं मिक्स करूयात. पुरण शिजायला ठेवूयात. वेलदोडा, जायफळ, केशर उलटनं असं उभं राहिलं पाहिजे, म्हणजे आपलं पुरण तयार आहे. पुरण तयार. कणिक भिजूया. थोडं मीठ, तेल, जास्त तिंबायची, तेल पाणी तेल पाणी असं घालू. अशी कणिक व्हायला पाहिजे. पुरण पोळी तयार. आज मी वापरते आहे केसरिया फार्मचं A2 देसी गीर गाईचं तूप. आरोग्यास उत्तम आणि लॅक्टोज फ्री आहे. हे घरगुती बिलोना पद्धतीने बनवलं आहे बरं का. तूप मस्त आहे हा. एन्जॉय.